हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
धनगर समाजाच्या आरक्षणाची राज्य शासनानं तात्काळ अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी संगमनेर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं तालुक्यातील कोल्हारघोटी राज्य महामार्गावरील समनापूर येथे मेंढरांसह सुमारे अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. तर शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांच्यासह 5 ते 6 धनगर समाज बांधव पंढरपूर या ठिकाणी उपोषण करतायत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संगमनेर तालुका सकल धनगर समाज बांधवांनी एकत्रित येत समनापूरमध्ये रास्ता रोको आंदोलन केलंय.
धनगर समाजाचे बांधव राज्यामध्ये 13-14 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. पंढरपूर असेल, उस्मानाबाद असेल, तसंच नेवासा असेल, या ठिकाणी आपले बांधव उपोषणाला बसलेले आहे. आपण या ठिकाणी आपले बांधव उपोषणाला बसलेले आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपण रस्ता रोका करण्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक वर्षापासून धनगर आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक असल्यामुळे आपण आरक्षणाच्या याच्यापासून वंचित राहिलेलो आहे. गेले अनेक वर्ष आपला समाज मागासलेला आहे, मेंढपाळ आहे. 2014 मध्ये ज्यावेळेस सत्ता पालट झाली, आताचे जे सत्तेमध्ये असलेले उपमुख्यमंत्री बारामती मध्ये धनगर उपोषण आणि आरक्षणाचा विषय त्या ठिकाणी आज राज्यभर चालू होता. त्यावेळेस आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आताचे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सांगितलं, ज्यावेळेस युतीचं सरकार येईल आणि युतीचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय सोडवला जाईल. गेले 9-10 वर्ष झाले त्या विषयाच्या गांभीर्याने त्या मुख्यमंत्र्यांनी असेल किंवा मुख्यमंत्री असेल त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आता सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक जण येऊन सांगणार आहे आम्ही हे करतो ते करतो, पण ज्यांनी शब्द दिला त्यांनी आपला मार्ग मोकळा केलेला नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. आपली अवस्था अशी झाली, आता शासनाने लाडकी बहीण आणली, आपल्याला लाडका धनगर भाऊ बनू नये एवढी शासनाला विनंती करणार आहे मी. सर्व योजना करा तुम्ही, पण समाज धनगर समाज असा आहे, एखाद्याला एखादा शब्द दिला तो प्रामाणिकपणे पाळणारा समाज आहे. तर या ठिकाणी मी सरकारला एवढीच विनंती करेल की जे आमचे हक्काचं जे आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला द्यावा आणि जे कायद्याच्या चौकटीत राहून टिकल, नुसतं द्यायचं आणि उद्या टिकणार नाही असं शासनाने करू नये, अशी मी धनगर समाजाच्या वतीने शासनाला विनंती करतो का जे ST चे आरक्षण आहे, आदिवासी बांधवांना सुद्धा आरक्षणाला धक्का न लागता आम्हाला आरक्षण द्यावा.
आपल्या महाराष्ट्रातील 6 बांधव हे पंढरपूरला अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 24 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको आंदोलन हे प्रत्येक तालुका लेवलला या ठिकाणी चालू आहे. प्रथमतः मी आपल्या सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अतिशय अल्प अशा कालावधीमध्ये परवा संध्याकाळी आपण सर्वांना निरोप दिले आणि मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल संगमनेर तालुक्यातील सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 10 वर्षापूर्वी म्हणजे 2014 साली आपण सर्वजण मोठ्या संख्येने बारामती येथे आंदोलनाला बसलो होतो आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या धनगर समाजाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. त्यांच्या समवेत आदरणीय पंकजाताई मुंडे सुद्धा त्यावेळेस उपस्थित होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी आरक्षण हे 100% मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु बांधवांनो, संपूर्ण 2014 पासून आज 10 वर्ष पूर्ण झाले आहे, परंतु आपल्याला अद्यापपर्यंत आरक्षणाचा कोणताही फायदा या ठिकाणी झालेला नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या आरक्षणासाठी काही योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या, परंतु त्याचाही फायदा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पंढरपूर येथे आपले अनेक बांधव त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु अद्यापपर्यंत शासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आपण प्रत्येक तालुका लेवलला या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे.
शासनाच्या विरोधात आक्रमकपणा घेत धनगर समाज बांधवांच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर हा लढा अधिक तीव्र केला जाईल, असा इशारा संगमनेर तालुका सकल धनगर समाज नेते शंकर पाटील खेमनर, विष्णुपंत रहाटळ, ॲडव्होकेट अशोक हजारे, इंद्रजित खेमनर, अण्णा राहिंज, भास्कर शिरमाळे, शिवाजी शिरमाळे, अण्णासाहेब ढोणे, भाऊसाहेब शिरमाळे यांसह धनगर बांधवांनी दिलाय. आंदोलनकर्त्यांचं निवेदन समनापूरचे मंडलाधिकारी बाबाजी जेडगुले आणि संगमनेर शहरचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांनी स्वीकारलंय. यावेळी कोल्हार घोटी राज्य महामार्गावर दोनही बाजूनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.